संभाजीराजेंनी अंगावर मारेकरी घातले असा लक्ष्मण हाके यांच्याकडून आरोप करण्यात आलेला आहे. संभाजीराजेंवर आरोप करण्यात आलाय. संभाजीराजेंनी अंगावर मारेकरी घातले असा आरोप लक्ष्मण हाके यांनी केलाय. विवेकाचा आवाज दाबला जाणार का असा सवाल यावेळी हाके यांनी उपस्थित केलाय. लक्ष्मण हाके यांना रस्त्यावर मराठ्यांनी घेरलं होतं आणि त्यानंतर वाद निर्माण झाला होता. यावर आता लक्ष्मण हाके यांची प्रतिक्रिया समोर येते आहे. संभाजीराजेंवरती त्यांच्याकडून आरोप करण्यात आलाय. आपल्यासोबत बातचीत करण्यासाठी ओबीसी नेते लक्ष्मण हाके आपल्यासोबत जोडलेले आहेत. लक्ष्मणजी, आपलं जय महाराष्ट्रामध्ये खूप खूप स्वागत. आपण आरोप केलेला आहे, संभाजीराजेंवरती आरोप केलेला आहे. आरक्षणाच्या मागणीला आता हे वेगळं वळण आता येऊ लागलेलं आहे. संभाजीराजे यांच्यावरील आरोप काय आहेत, आपण काय यावर प्रतिक्रिया द्याल?
नाही, रात्री जे तरुण तरुणांनी मला ज्या पकडलं आणि ज्यांनी माझे दोन्ही हात पकडले, मानगुट पकडली, ज्यांनी घोषणा दिल्या आणि जे अर्वाच्य भाषेत शिवीगाळ किंवा जीवे मारण्याचा प्रयत्न केला, त्या सगळ्यांच्या तोंडी संभाजी भोसले यांचंच नाव येत होतं. त्यामुळं मी त्यांच्या सांगण्यावरून, बघा, घटना घडली आठ पावणे आठच्या दरम्यान, पण त्याच्या अगोदर पाच वाजता जे तरुण येऊन माझ्याबरोबर गप्पा मारून माझ्या भोवताली पंधरा वीस मिनिटं थांबून जे गेले, त्या माणसांचा म्हणजे मत्ते नावाचा एक तरुण आणि अमित देशमाने नावाचा तरुण, या तरुणांच्या मोबाईल मधले सीडीआर जर तुम्ही तपासला, पाच ते आठच्या दरम्यान त्यांनी कुणा कुणाला फोन लावले आणि कुणाच्या सांगण्यावरून त्यांनी हा असा भ्याड हल्ला केला. पाच पंचवीस जणांनी एकत्रित येऊन एका माणसाला पकडणं, त्याचं सगळी सगळी माहिती त्या दोघांच्या मोबाईल मधून गृह खात्यानं चेक करावी आणि त्याचा शोध घ्यावा.
आपल्याला आपण ज्यांची नावं घेतलेली आहेत त्या त्यांच्या आपण विरोधामध्ये गुन्हा दाखल केलेला आहे का? पोलीस काय तपास करतायत?
आहे गुन्हा गुन्हा दाखल केलेला आहे. रात्री बारा एकच्या दरम्यान कोंढवा पोलीस चौकीमध्ये मी तो गुन्हा दाखल केलेला आहे आणि पोलिसांकडून अपेक्षा आहे की नक्की यांनी पाच ते आठच्या दरम्यान कुणा कुणाला फोन लावले आणि कुठून मॉब गोळा केला आणि एकटा माणूस वरून खाली येतोय मोटरसायकलवरून हे लक्षात आल्यानंतर त्यांनी घेरलं.
आतापर्यंत आपण पाहत होतो की मराठा आणि ओबीसी यांच्यामध्ये फक्त आरोप प्रत्यारोप होताना पाहतो पाहायला मिळत होते. मात्र आता जी जी काही घटना घडलेली आहे त्यावरती आपली काय प्रतिक्रिया आहे, काय म्हणू शकता आपण?
हे बघा, या महाराष्ट्रामधला ओबीसीचा भटक्या विमुक्तांचा आवाज असा झुंडशाहीच्या जोरावर खोटे नाटे आरोप करून जर कोण दाबू पाहत असेल तर लक्ष्मण हाके जीव गेला तरी चालेल, पण ओबीसीची आणि भटक्या विमुक्तांची म्हणजे सत्तावीस आणि एकोणतीस म्हणजे एकोणतीस टक्के आरक्षणाची लढाई कधीही थांबवणार नाही. संविधानाची भाषा बोलायची कधीही आम्ही थांबणार नाही. आम्ही सातत्यानं या आरक्षणाचा बचाव करण्यासाठी रस्त्यावर उतरू आणि आमचे हक्क अधिकार अबाधित ठेवण्याचा प्रयत्न करू.
राज्यामध्ये आपण पाहतोय की आता आरक्षणाचा मुद्दा हा तापलेला पाहायला मिळतोय, आणखीन आपण आंदोलन करत आहात, तर आता आपली यापुढची काय भूमिका असू शकते की आता पुढे आपण काय करणार आहात?
ओबीसी बांधवांना आम्ही आव्हान करू, ओबीसीच्या सामाजिक मागासवर्गीयांच्या सामाजिक न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये असणाऱ्या लोकांच्या बाजूने कुठले कुठले आमदार बोलले नाही, कुठले कुठले मंत्री बोलले नाही, जरांगेच्या व्यासपीठावरती कोण कोण खासदार गेले, कोण कोण मंत्री गेले, कोण कोण आजी माजी मुख्यमंत्री गेले, त्या सगळ्या लोकांच्या पक्षांना आणि पक्षांच्या उमेदवारांना आम्ही हे ऑडिट विचारू, प्रश्न विचारू आणि ओबीसी बांधव ओबीसीच्या हिताची भूमिका येऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये निश्चित घेतील.
आता जी काही घटना घडलेली आहे आपल्यासोबत त्यावरून आता कुठेतरी ओबीसी समाज हा आक्रमक होऊ शकतो किंवा आक्रमक झालेला सुद्धा पाहायला मिळतोय, तर आपण त्यांना काय आवाहन कराल?
माझी एकच विनंती असेल, लक्ष्मण हाकेचा बळी गेला तरी चालेल आणि तो जायला मी तयार आहे, पण महाराष्ट्रामधल्या ओबीसीनी भटक्या विमुक्त जाती जमातीच्या लोकांनी आपलं हे एकोणतीस टक्क्याचं रिझर्वेशन वाचवायला पुढे यावं अशी माझी हात जोडून तुम्हाला कळकळीची विनंती आहे. शिक्षण आणि नोकऱ्याच्या एंट्री पॉइंटला आरक्षण वाचलेलं आहे, त्या पण नोकऱ्या खूप लिमिटेड स्वरूपात आहेत. लोकल बॉडीज मधलं म्हणजे पंचायत राजचं तर आरक्षण तुमचं कधीच निघून गेलेलं आहे. ओबीसी बांधवांनो, हक्क आणि सन्मानासाठी पुढे या, नाहीतर जे काही दोनशे चारशे वर्षापूर्वी जी महाराष्ट्रामध्ये परिस्थिती होती ती परिस्थिती परत या महाराष्ट्रामध्ये उद्भवेल आणि तुमचे हक्क, अधिकार, पुढच्या पिढ्यांचा सन्मान, इज्जत, लोकशाहीचा नागरिक म्हणून तुमची जी काही ही संविधानाची भाषा आहे ती पूर्णतः संपून गेलेली असेल आणि दोन हजार चोवीस नंतर या महाराष्ट्रामधलं ओबीसीचं आरक्षण संपलेलं असेल. लक्ष्मण हाके फार तर येडे ठरवा, लक्ष्मण हाकेला काही कळत नाही म्हणा, पण ओबीसीच्या आरक्षणासाठी एकत्रित या अशी माझी ओबीसीच्या ओबीसी भटक्या विमुक्त जाती जमातीच्या बांधवांना हात जोडून कळकळीची विनंती आहे.
आपण कालची घटना जी पाहिलेली आहे, आपल्याला मराठ्यांनी घेरलं होतं, त्यानंतर आपली प्रतिक्रिया समोर आली, मराठा जे समाज होते त्यांच्या सुद्धा प्रतिक्रिया समोर येताना पाहायला मिळत होते. आपल्या आपण त्यांच्यावरती आरोप केलेले आहेत, त्यांनी सुद्धा आपल्यावरती काही विचित्र असे आरोप केलेले आहेत, तर काय म्हणता आपली याच्यावरती काय काय प्रतिक्रिया असेल?
मी जर दारू प्यालो असेल, कुठं प्यालो, कुठल्या हॉटेलमध्ये प्यालो, कुठली प्यालो आणि सात सात साडेसात वाजता प्यालो, बरं प्यालो ते प्यालो, मग मी प्रेसला सामोरं गेलो अर्ध्या तासात. मग प्रेसला सामोरं जात असताना मीडियाच्या कुठल्याही चॅनलवाल्याला, पत्रकाराला असं वाटलं नाही की याची बोबडी वळलेली आहे, याचं पाऊल अडखळलंय, याची बॉडी लँग्वेज खराब झालेली आहे, किंवा याच्याही पलीकडे जाऊन याच्याही पलीकडे जाऊन या रात्री जी मी प्रेस केली, प्रेस केल्यानंतर माझी मेडिकल टेस्ट झालेली आहे, मी युरिन टेस्टला दिलेली आहे, म्हणजे माझं ब्लड दिलेलं आहे टेस्टला.
मग मेडिकल वरती, सिव्हिल हॉस्पिटल वरती तरी तुमचा विश्वास आहे की नाही? बरं, यांच्या समवेत दिलेले आहे, त्यांच्या समोर मी रक्त काढून दिलेलं आहे. त्यामुळं हे बघा, ओबीसी आंदोलकाला बदनाम करून, त्याची बदनामी करून जर तुम्ही हे आंदोलन दाबू पाहत असाल तर लक्ष्मण हाके डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा अभ्यास करणारा कार्यकर्ता आहे. अजिबात अर्ध्याहून जास्त लोकसंख्या असलेल्या ओबीसीचा आवाज बनण्याचं काम हा लक्ष्मण हाके करेल. मग जीव गेला तरी चालेल, तलवारीचे वार झेलायला तयार आहे, गोळ्या खायला तयार आहे आणि कुठल्याही झुंडशाहीनं माझ्यावरती हल्ला करावा, माझा बळी गेला तरी चालेल, पण ओबीसीचं आरक्षण टिकवण्यासाठी हा लक्ष्मण हाके रस्त्यावर उतरेल.
धन्यवाद लक्ष्मण हाकेजी आपण दिलेल्या या प्रतिक्रियेसाठी.